नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. कसे आहात सगळे? म्हणजे चाललाय चहा पाणी. दोन दिवस झाले व्हिडिओच काही टाकला नाही, तर म्हणलं आज तरी टाकावं चला. दोन दिवस तब्येत बरी नव्हती, ताप, सर्दी, खोकला. आणि आज सकाळी ना अचानक पोट दुखायला लागलं, इतकं पोट दुखतंय सकाळपासून पोटात. मग त्याच्यामुळे मी आज काही जेवण नाही केलं, काय नाही. म्हणलं आता बघा दही आणले, दही खायला लागली मी. पोटच लय दुखतंय. सर्दी होती तरी पण दही खायला लागली का तर पोट दुखते, पोट राहताना दुखायचं सर्दी, सॉरी दही आणि मला खायला लागले. गोळी आणली तशी आता खाणार आहे संध्याकाळी, तोपर्यंत म्हटलं खावं.
हा पुसते दहीची हो.
दही खाल्ल्यावर पोट माझं ना लय सर्दी होती, पण तरी पण खायला लागले. साधं कोशिंबीर केली, कोशिंबीरमध्ये दही जर खाल्ली तर माझा घसा बसतो. पण तर आता खायला लागली, पोट दुखतंय म्हणून. संध्याकाळी पण नाही जेवणार, तर संध्याकाळी पण उपमा भातच खाणार. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा व्हिडिओमध्ये.